सोळा जून दोन हजार चोवीस चा रविवार तुमच्यासाठी कसा राहील? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे स्टार्स काय म्हणतात? मेष राशी. आज तुम्ही दुःखी वाटू शकता. लोक तुमच्या अपेक्षा पूर्ण करणार नाही. रक्तदाबाच्या रुग्णांसाठी काळ चांगला नाही. प्रलंबित कामांमुळे तुम्ही चिंतेत असाल आणि ते लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. वृषभ राशी. आज तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता. मुलांबाबत काही काळजी असू शकते. तुमच्या जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. शत्रू तुमच्यासमोर कमजोर होतील. मिथुन राशी. आज तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडेल, परंतु काही कारणांमुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. मोठ्या भावा बहिणींबद्दल चिंता राहील. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये वाद वाढण्याची शक्यता आहे. कर्क राशी. आज तुम्ही तुमच्या कामात खूप सक्रिय राहाल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल. वडिलांचा सल्ला तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. व्यवसायात गुंतलेले लोक त्यांच्या मशीन आणि उपकरणांच्या देखभालीवर पैसे खर्च करू शकतात. सिंह राशी. तुम्हाला काही शंका असू शकतात. कडवट भाषा वापरल्याने तुमच्या नातेसंबंधांवर परिणाम होऊ शकतो. उच्च अधिकारी तुमच्यावर अवास्तव आरोप करू शकतात. ड्रग्ज आणि धूम्रपान इत्यादीपासून पूर्णपणे दूर राहा. सहलीला एकटे जाणे टाळा. कन्या राशी. व्यवसायात खूप लक्ष द्यावे लागेल. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल, परंतु लोक तुमच्या चुका लक्षात घेत आहेत आणि यामुळे तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. संशोधन कार्यात गुंतलेल्या लोकांना अपेक्षित यश मिळू शकते. तूळ राशी. आज तुम्ही निराश व्हाल, परंतु काही शुभचिंतकांकडून तुम्हाला चांगला सल्ला मिळू शकेल, ज्याद्वारे तुम्ही भविष्यात चांगला नफा मिळवू शकता. संध्याकाळी कुठेतरी जाऊ शकतो. वृश्चिक राशी. आज व्यावसायिक संबंध वाढतील, यामुळे तुमचे मन खूप प्रसन्न होईल. तुम्ही तुमच्या शब्दांनी लोकांवर प्रभाव पाडू शकाल, यामुळे लोकांचे तुमच्याबद्दल चांगले मत असेल. धनु राशी. आज तुम्ही जुने कर्ज फेडण्याचा प्रयत्न करा. वाद मिटवल्याने तुमचे मनोबल वाढेल. नवीन घरगुती वस्तू खरेदी करू शकाल. मित्रांसोबत महत्त्वाच्या चर्चेत सहभागी व्हा. व्यवसायात गुंतलेल्या लोकांनी त्यांच्या ग्राहकांच्या सोयीची काळजी घेतली पाहिजे. मकर राशी. आज चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. नोकरीत उच्च अधिकारी तुमच्यावर खुश राहतील. जोडीदाराच्या भावनांची काळजी घ्या. व्यवसायासंदर्भात नवीन योजनेवर काम करू शकता. कुंभ राशी. आज तुम्ही चिडचिडही होऊ शकता. आज तुम्ही फार महत्त्वाचे काम सुरू करू नका. प्रवासादरम्यान अनावश्यक चर्चा आणि वादविवादापासून अंतर ठेवा. संध्याकाळी धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. मीन राशी. मानसिकदृष्ट्या खूप मजबूत राहा. भविष्यातील कामासाठी योजना बनवू शकाल. काही लोक तुमच्याकडून कर्जाच्या पैशाची अपेक्षा करू शकतात. वैवाहिक जीवनात सुसंवाद ठेवा.
घरात नकारात्मक लोकांवर चर्चा करू नका. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.